श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण सात ते सात अशी ठिपक्यांची रांगोळी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी सुरुवातीला असे सात ठिपके मांडून घेत आहे एका ओळीमध्ये. त्याच पद्धतीने मी दुसरी ओळ पण काढत आहे सात ठिपक्यांची. सेम अशाच पद्धतीने आपण सात ओळी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे सात ते सात असे ठिपके मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर ना आता आपल्याला काय करायचं आहे पहा, हे जे चार ठिपके आहेत हे चार ठिपके आपल्याला असं जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे एक बॉक्स बनवायचा आहे. सेम त्याच पद्धतीने या साईडचे पण आपण हे चार ठिपके जोडून घेत आहोत. तसंच खालच्या बाजूचेही आपण हे चार ठिपके जोडून घेणार आहोत. हे असे आपण बॉक्स बनवून घेत आहोत. त्यानंतर ना आता हे जे खालचे तीन ठिपके आहेत, हे जे ठिपके आहेत हे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सेम असेच या ठिकाणीही आपण करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने हे पण ठिपके जोडून घेत आहोत आपण. परत हे तीन, हे आपण असे तीन ठिपके जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर हे अशा पद्धतीने आपण काढत आहोत पहा, आणि इथं पानाचा आकार द्यायचा आहे. तसेच या ठिकाणीही असा अर्ध गोल करून इथं आपल्याला हा पानाचा आकार द्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण हे चारही जे आपण ठिपके जोडलेले आहेत त्या ठिकाणी आपण सेम याच पद्धतीने असा हे पानाचा आकार देऊन घेत आहोत. त्यानंतर हे जे खालचे तीन ठिपके आहेत इथून इथं आणि हे इथून इथपर्यंत अशी रेष ओढून घेतलेली आहे. परत इथं हा ठिपका जोडून घेतलेला आहे. परत हे दोन ठिपके आणि परत हे दोन ठिपके असे ठिपके जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर ना परत या बाजूचे हे तीन ठिपके असे जोडलेले आहेत. परत आता हे दोन ठिपके आपण जोडणार आहोत या दोन इथं हे दोन्ही ठिपके आपण जॉईंट करून घेत आहोत.
सेम त्याच पद्धतीने आपण हे बाकीचे ठिपके जोडत आहोत. हे आता हे ठिपके जोडून झालेले आहेत. त्यानंतर आता इथे एक आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपण हे ठिपके जोडून घेत आहोत. पहा इथून इथे हे असा, परत हे दोन ठिपके आणि हे अशी पूर्ण हे अशी लाईन आपण ओढून घेतलेली आहे. इथे एक आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये जो ठिपका आहे त्याला धरून आपण एक स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे जे चौकोनी बॉक्स आहे त्या ठिकाणी आपण कमळाचा आकार देत आहोत. आपल्या इथं कमळाचा आकार देऊन घ्यायचा आहे. चारी बाजूंनी सेम आपण तेच करणार आहोत, कमळाचा आकार देऊन घेणार आहोत. परत या ठिकाणी अशा पद्धतीने हा आपण कमळाचा आकार देखील देऊन घेतलेला आहे. त्यानंतर ना इथं आपण एक छोटेसे असे सर्कल काढत आहोत, छोटे डॉट. तुम्ही रांगोळीने तुम्ही इथं असे ठिपके पण देऊ शकता. त्यानंतर ना इथे आपण आता अशा रेषा ओढून घेणार आहोत. अशा तीन रेषा मी इथं ओढत आहे. पहा अशा तीन रेषा प्रत्येक कोपऱ्याला अशा आपण काढून घ्यायच्या आहेत. पहा त्यानंतर ना आता हे जे आपले स्वस्तिकमध्ये डॉट काढायचे राहिलेले होते आपण ते काढून घेऊयात. तर आपली ही सात ते सात अशी रांगोळी तयार झालेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.